gas burner स्वच्छ कसं करायचं असे काही कमेंट्स आम्हाला आमच्या व्हिडिओवर आले आणि आम्ही असं ठरवलं की यावर एक व्हिडिओ नक्कीच करूयात आणि तुमच्यापर्यंत महत्त्वाची माहिती नक्की पोहोचण्या पोहोचवण्याचा प्रयत्न करूयात. चला सुरू करूयात. आता प्रत्येक घरामध्ये गॅस शेगडी असतेच, बरोबर? आता गॅस शेगडीशिवाय आपण स्वयंपाकाची कल्पनाही करू शकत नाही. पण अनेकदा स्वयंपाक करताना burner वर तेल किंवा ग्रेव्ही सांडते, ज्यामुळे burner ची छिद्र ब्लॉक होतात. या कारणाने गॅसची जी फ्लेम आहे कमी जास्त सुद्धा होते, शिवाय सिलेंडरही वाया जातं. गॅसची फ्लेम कमी जास्त असल्यामुळे आपण रिपेअरिंगवाल्याला बोलवून घेतो, ज्यामुळे जास्त खर्च होतो. त्यामुळे burner योग्य वेळी साफ करून घेणं गरजेचं आहे. जर तुम्हाला गॅस स्टोव्हचं जे burner आहे किचकट वाटत असेल ना स्वच्छ करणं, तर तीन टिप्स आज तुम्हाला आम्ही देणार आहोत. त्याच्या मदतीने मिनिटात burner क्लीन होईल, शिवाय गॅस व्यवस्थित चालेल सुद्धा. नेमकं कसं करायचंय ते स्वच्छ, येऊयात मुद्द्यावर. पहिली पद्धत, सर्वात आधी स्टोव्हमधून जे burner आहे ते बाहेर काढून घ्या. त्यानंतर burner वर अडकलेली जी घाण आहे ती सुती कापडाने पुसून काढा. यानंतर एका वाटीमध्ये एक चमचा डिश वॉशिंग लिक्विड घ्या. नंतर त्यात एक कप कोमट पाणी घाला, त्यामध्ये burner ठेवा. पाणी थंड झाल्यावर burner पाण्यातून बाहेर काढा आणि स्क्रबरने घासून घ्या. या ट्रिकमुळे काही मिनिटातच burner वर साचलेली जी घाण आहे ती लगेच निघून जाईल. दुसरी पद्धत, गॅस स्टोव्हचं जे burner आहे ते स्वच्छ करण्यासाठी एका वाटीत एक चमचा डिश वॉश लिक्विड घ्या. त्यात एक चमचा लिंबाचा रस, एक चमचा बेकिंग सोडा घालून मिक्स करा. आता या मिश्रणात गॅस burner काही वेळासाठी तसंच ठेवा. वीस मिनिटांनंतर burner टूथब्रशच्या मदतीने पूर्णपणे घासून घ्या आणि नंतर साध्या पाण्याने धुवून घ्या. तिसरी पद्धत, एका वाटीत कोमट पाणी घ्या. त्यात एक लिंबाचा रस, एक चमचा इनो, एक चमचा मीठ आणि एक चमचा डिश वॉश लिक्विड घालून मिक्स करा. आता या मिश्रणात burner ठेवा आणि दोन मिनिटात नंतर तुम्ही स्क्रबरने burner घासून घ्या या आणि मग नंतर पाण्याने सुद्धा वॉश करा. अशा पद्धतीने घरच्या घरी अगदी काही मिनिटात तुम्ही गॅस स्टोव्हवरील जे burner आहे ते साफ करू शकता आणि गॅस नीट वापरू शकता. एक महत्त्वाची टिप म्हणजे burner थंड असताना ते स्वच्छ करा, नाहीतर इजा होऊ शकते. दुसरं म्हणजे रात्री झोपण्याआधी burner स्वच्छ केलं ना तर सुकायला त्याला नीट वेळ मिळतो. ते स्वच्छ करायची आणि सुकवायची अगदी तुम्हाला तिथे घाई सुद्धा होणार नाही. आता अशा पद्धतीने घरच्या घरी सोप्या पद्धती वापरून आणि सोप्या स्टेप्स वापरून तुम्ही burner वेळोवेळी स्वच्छ करून गॅसची बचत सुद्धा करू शकता. अशा पद्धतीने this video comes to an end. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अजूनही विषय सुचवा ज्याच्यावर तुम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडेल. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Sakhi.